नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर. महाराष्ट्रातील शेतकरी देशात सर्वात कर्जबाजारी का आहेत? देशभरातील शेती कर्जामध्ये महाराष्ट्र एकट्याचे योगदान किती आहे? सरकार काय करतंय आणि यावरून नक्की काय शिकायला हवं? मित्रांनो, देशभरात शेतकऱ्यांचं एकूण कर्ज किती आहे तुम्हाला माहिती आहे का? तब्बल बारा लाख अकरा हजार पाचशे शहात्तर कोटी रुपये. आणि यामध्ये महाराष्ट्राचं एकट्याचं कर्ज किती आहे माहिती? चार लाख अडतीस हजार दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये. हो, बरोबर ऐकलं. देशातील सर्वात जास्त कर्जबाजारी राज्य म्हणजे आपला महाराष्ट्र. अन्य राज्यांबाबत पाहायचं झालं तर तमिळनाडू तीन पॉईंट अडुसष्ट लाख कोटी, उत्तर प्रदेश दोन पॉईंट अठ्ठावीस लाख कोटी, आंध्र प्रदेश तीन पॉईंट आठ लाख कोटी, राजस्थान एक पॉईंट चौऱ्याहत्तर लाख कोटी. म्हणजे देशातील पाचपैकी एकातील शेतकरी कर्ज हे एकट्या महाराष्ट्राकडे आहे. हे कर्ज इतकं कसं वाढलं? नैसर्गिक आपत्ती, सततचा पाऊस, दुष्काळ, गारपीट, चक्रीवादळ, उत्पादन खर्चात वाढ, खतं, बियाणं, मजुरी या सगळ्यांचे भाव वाढले, शेतीमालाचे कमी भाव आणि शेतीच्या मालाला बाजारात मिळणारा दर हा अत्यंत कमी आहे. बाजार व्यवस्थेचा अपयश, हमीभाव वेळेवर मिळत नाही, माध्यमांचा हस्तक्षेप, दलाल आणि व्यापाऱ्यांच्या दरम्यान शेतकरीच हा पिचत असतो. या सगळ्यामुळे शेतकरी बँकांकडून, सहकारी संस्थांकडून, खाजगी सावकारांकडून कर्ज घेतात आणि कर्ज फेडण्याच्या नादात अजून खोल गर्तेत अडकत जातात. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट सांगितलंय, कर्जमाफीबाबत कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. म्हणजेच बारा लाख कोटींचं कर्ज असताना देखील केंद्र सरकारकडून कर्जमाफीचा विचारच नाही. दोन हजार एकोणीस मध्ये देखील राज्य सरकारनं कर्जमाफी केली होती, पण किती शेतकऱ्यांना फायदा झाला? किती खात्यांवर पैसे आले? खरंच गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली का? हे अजून प्रश्नच आहे. कोणत्या बँकेकडून किती कर्ज घेतलं जातंय? महाराष्ट्रातील एकूण चार पॉईंट अडोतीस लाख कोटींपैकी सहकारी बँकांचे कर्ज हे एकोणसत्तर हजार कोटी आहे. राष्ट्रीयकृत बँकांकडे तीन पॉईंट एकोणसाठ लाख कोटी आणि इतर संस्थांकडून कर्ज हे शेकडो कोटींमध्ये आहे. आणि जर वेळेवर परतफेड झाली नाही तर एन पी ए म्हणजेच नॉन परफॉर्मिंग असेट्स वाढत जातात आणि मग शेतकरी डिफॉल्टर म्हणून ब्लॅकलिस्ट होतो. पुढचं कर्ज मिळणं देखील कठीण होतं. आणि याचंच नंतरचं काय पाऊल असतं? आत्महत्या कर्जाचं टोकाचं पाऊल आहे.
एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस मध्ये फक्त महाराष्ट्रात नऊ हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. बहुतेक प्रकरणांमध्ये कर्ज फेडता न आल्यामुळे हा टोकाचा निर्णय घेतला जातो. आपण देशाला अन्न देणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा का देऊ शकत नाही? शेतीसाठी एवढं कर्ज घेतलं जातं, पण ते परतफेड करता येत नाही, तर मग सिस्टीम कुठे कमी पडते? दीर्घकालीन शाश्वत उपाययोजना गरजेच्या आहेत. उत्पादन खर्चावर सबसिडी म्हणजेच शेतमाल उत्पादनासाठी सरकारने थेट मदत करायला हवी. हमीभाव वेळेवर मिळायला हवा. एक विशिष्ट रक्कम हमीभाव म्हणून द्यायलाच पाहिजे. शेतीवर विमा सक्तीने आणि तो वेळेवर मिळालाच पाहिजे. कर्ज पुनर्गठन योजना, शेतकऱ्यांचे कर्ज दीर्घ मुदतीसाठी पुनर्गठित करावं. मार्केटिंगची चांगली साखळी, थेट ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची यंत्रणा असायलाच हवी. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी मेहनती आहेत, पण परिस्थिती अशी आहे की कर्जाच्या विळख्यातून ते बाहेरच येऊ शकत नाहीत. आपण एक समाज म्हणून, शासन, संस्था आणि नागरिक म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.